देव मल्हारी रुसून काल घोड्यावर बसून, देव मल्हारी रुसून काल घोड्यावर बसून, गेला बानूला आणाया मी लग्नाची असून, गेला बानूला आणाया मी लग्नाची असून. गेला चंदनपुरात तिथे राहून नोकर, खाई बानूच्या घराची देवा ताकात भाकर, बोले बानू ती गोड गोड देव गालात हसून, बोले बानू ती गोड गोड देव गालात हसून. गेला बानूला आणाया मी लग्नाची असून, गेला बानूला आणाया मी लग्नाची असून. शेळ्या मेंढ्याची करतो कशी प्रेमाने राखण, झाडी मेंढ्यांचा गोठा या बानूच्या धाकान, काम करीत दिसभर साऱ्या रानात राबून, काम करीत दिसभर साऱ्या रानात राबून. गेला बानूला आणाया मी लग्नाची असून, गेला बानूला आणाया मी लग्नाची असून. तुम्हा कितींदा सांगितले देवा तुम्ही माझे ऐका, नको नको या संसारी नको त्या दोन बायका, मन लागे ना बाई माझ मल्हारी गेल्यापासून, मन लागे ना बाई माझ मल्हारी गेल्यापासून. गेला बानूला आणाया मी लग्नाची असून, गेला बानूला आणाया मी लग्नाची असून. हाती घेऊन मी उभी पंचारतीचं ताट, माझ्या मल्हारी देवाची आता पाहते मी वाट, शोभा नाही त्या देवाऱ्याला देवरावळात नसून, शोभा नाही त्या देवाऱ्याला देवरावळात नसून. गेला बानूला आणाया मी लग्नाची असून, गेला बानूला आणाया मी लग्नाची असून. देव मल्हारी रुसून काल घोड्यावर बसून, देव मल्हारी रुसून. काल घोड्यावर बसून गेला बानूला आणाया मी लग्नाची असून. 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 यळकोट यळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट.